सेलूत सुभाष चव्हाण, पंकज चव्हाण आणि तेज चव्हाण यांच्या श्री केशवराज ट्रेडर्स आणि कलर शॉप दोन ऑक्टोंबरला विजयादशमीच्या निमित्त शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता Selu road, Walur. Proprietor M P Patharkar, mobile number पंच्याहत्तर बावीस पंच्याण्णव पंधरा पंधरा. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सेलू देवगाव फाटा या राष्ट्रीय महामार्गावर मोरेगाव परिसरात असलेल्या दुधना नदीच्या पुलाजवळ विनापरवाना अवैध वाळूची वाहतूक करणाऱ्या दोघांना वाहनासह ताब्यात घेऊन उभयतावर गुरुवार नऊ ऑक्टोबर रोजी नऊ चाळीस वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी महिंद्रा कंपनीचा बोलेरो पिकअप किंमत दोन लाख रुपये आणि वाळू अर्धा ब बरास किंमत तीन हजार रुपये असा दोन लाख तीन हजार रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू देवगाव फाटा या राष्ट्रीय महामार्गावर मोरेगाव येथे दुधना नदीच्या पात्रातून वाळूचा अवैध उपसा करताना पोलिसांनी गुरुवार नऊ ऑक्टोबर रोजी सात चाळीस वाजता पकडले. आपल्या महिंद्रा पिकअप वाहनातून विनापरवाना वाळूची चोरटी विक्री करण्यासाठी नेत असताना आढळून आले असता महिंद्रा कंपनीचा पिकअप वाहन किंमत दोन लाख रुपये, वाळू अर्धा ब्रास किंमत तीन हजार रुपये ताब्यात घेऊन वाहन पोलीस ठाण्यात लावण्यात आले आहे. पोलीस हवालदार अजय रासकटला यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सत्त्याण्णव अब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन अब्लिक दोन तीन पाच भारतीय न्याय संहिता सह कलम अठ्ठेचाळीस अब्लिक सात आठ अन्वये चालक सय्यद बिलाल सय्यद लाल वय एकवीस वर्ष राहणार रहमान नगर, शेख काशिम शेख आयुब वय एकावन्न वर्ष राहणार मौलाना आझाद नगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी पुढील तपास करत आहेत. सेलूतील पॉवर ट्रॅक ट्रॅक्टरचे वितरक शिवाजी काळे यांच्याकडून दसरा दिवाळी निमित्त हार्दिक शुभेच्छा.
चालक सय्यद बिलाल सय्यद लाल वय एकवीस वर्षे राहणार रहमान नगर, शेख कासिम शेख आयुब वय एकावन्न वर्षे राहणार मौलाना आझाद नगर
सर्वज्ञ ट्रॅक्टर्स, अद्वै कॉम्प्लेक्स, पाथरी रोड, सेलू.
राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.
यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक Deepak Borse यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार.